एक नंबर भावा. सबके कसले लागलेत बघा, एकाच साईजचे चार चार मासे लागले. प्रकाश सावंत. एकाच साईजचे सगळे भेटले आहेत मित्रांनो. हे बघा, झाळी खाया.
खालचे काढ.
तर मित्रांनो, हे बघा मग किती कोकेरी भेटली असत, बारकी साईज हा. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 भेटले असत. आणि इकडे प्रकाश सावंत गरवता असा. तुझं नाव काय मित्रा?
गीतेश.
हा?
गीतेश.
अरे गीतेश हा. तुझा?
रोशन.
अरे रोशन हा. तर आपण मागच्या स्पॉटवरती इलेला असा, तुमका दाखवतोय मासे काढताना. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. ह्यो प्रकाश सावंत माझो कॉलेजचो मित्र असा, आचरा कॉलेजचो. तो इलो आज माझ्यासोबत.
ते मारली असती.
आता अरे काहीतरी चिंगूळ ठेवलं पाकल्या तुझा. उचललं ना मित्रांनो? एक कोकरी लागलेली असा मित्रा की बघा, दोन होत हे का. खूप टायमान लागले मित्रांनो, हे बघा. ठेवा. घरी बाहेर इली मी. आतमध्ये करू. गावली ना? हा मित्रांनो, लाईव्ह कॅच आहे, लाईव्ह. पासा आहात काय? <laughs> लाईव्ह कॅच बघा, लाईव्ह. अरे बाबा,
नाही गेली.
गेली बहीण.
सोडले काय?
मित्र, अजून एक गावलेली असा मित्रांनो, हे बघा कोकेरी. एकच साईज हा सगळी. भरतो आपली झाबळी भावा. आयतवार आज.
कशी रे येत रे?
हे का लागली त्या?
<laughs> नागर काढतो बाबा.
<laughs> जिगला लागली.
सोड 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 सोड. कोकेरी कोकेरी बुलबुल.
मित्रांनो किती भेटले आहेत बघा इल्यापासून. दाखव वरती दाखव, तू लावते थंबनेलला फोटो. हा हा, हे बघा मित्रांनो एवढे भेटले असं. <clears throat> बघूया लाईव्ह कॅच भेटता काय बघूया आता. खूप टायमा टायमान लागतात. ऐसून वरचा बऱ्यापैकी पाणी खाली गेलेला असा. बघा, वरचा पूर्ण पाणी क्लिअर होता. आता भरती लागला त्या परत भरात.
माझं पण काढ धर. माझं पण काढ.
मित्रांनो एका बघा गोबरो भेटलो हा बारकोसो. साईज बघा गोबऱ्याची बारकी हा. सबकीवर भेटलो हा. तू नाव सांग चॅनलचं काय हा?
Papan Kamble blog.
काय
Papan Kamble blog YouTube channel.
मित्रांनो नक्की जाऊन ते सबस्क्राईब करा. हे कसे मासे मारता बघा, फक्त गळत लावल्या ना.